नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती माझा नवा ध्यास या यूट्यूब चॅनलमध्ये मी माळाप्पा करे आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आज आपण मका लावून वीस ते पंचवीस दिवस झालेले आहेत आणि याला आपण एक औषधाचा स्प्रे पण घेतलेला आहे, कीटकनाशक घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये आपण एकोणीस एकोणीस पण मिक्स करून आपण त्याचा एक स्प्रे घेतलेला आहे. तर आता आपण आज मक्याला युरिया लावतो आहे. युरिया लावल्यामुळं काय होतं, जे नायट्रोजनचं जे प्रमाण आहे ते झाडाला चांगल्या प्रमाणात मिळतं आणि युरिया लावल्यामुळे झाडाची पाने वगैरे मोठी रुंद होतात आणि झाडाला काळोखी येते आणि त्याची वाढ जी आहे हे युरियामुळं एकदम जोमदार होते मक्याची वगैरे. जे कोणतंही पीक असू द्या, त्या पिकाला जर युरिया लावला तर त्या पिकाची वाढ ही झपाट्यानं आणि एकदम जोरात आणि झाडाला म्हणजे पूर्ण पिकाला काळोखी आणण्याचं काम युरिया करतं. युरियामध्ये नायट्रोजनचं प्रमाण असल्यामुळे युरिया हा पिकाला चांगला एकदम तेजीत आणण्याचं काम करतो. तर मित्रांनो, आता आपण ही लहान काही तीन मुलं आणले आहेत की ते जरा आपल्याला युरिया टाकण्यास मदत करतायत. कारण कसं लहान मुलं हे जरा वागताना वगैरे व्यवस्थित वागतात. कसं मोठ्या माणसाला जर वाकायला आलो तर तो वरून टाकतो आणि वरून टाकल्यामुळं त्याचं जे बारीक पावडर असते युरियामध्ये काही प्रमाणात त्याची जे दाणे फुटलेले वगैरे असतात त्याची पावडर तयार झाली असते आणि ती पावडर असं वारं सुटल्यामुळं कसं ती पानावरती वगैरे उडून जाते आणि पानावरती उडून गेल्यामुळं कसं मक्याच्या पानाला जर असलं काही लागलं तर ते मक्याची पानं जळायला सुरुवात होतात. म्हणून आपण युरिया आहे हा जो आपण त्याच्या बुडामध्ये लावून घेतो आहे. स शेतकऱ्याला कसं प्रत्येक गोष्टी लहान लेकराप्रमाणे सांभाळायची सवय असते, त्यामुळं तो प्रत्येक गोष्टीत आपण काटेकोरपणे सांभाळत असतो. आता मक्याला बघा, आपण त्याच्या बुडात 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 आपण त्याला खायला जसं लहान मुलांना घालतो तसं आपण त्याच्या मक्याला आपण बुडात बुडात युरिया लावून घेतो आहे. त्यामुळं कसं मक्याची वाढ वगैरे आहे व्यवस्थित होते. आणि हा आपला दोन एकरचा मक्याचा प्लॉट आहे आणि त्याच्यामध्ये आपण आता युरिया लावून घेतलेला. पहिला आपण याला स्प्रे मारून घेतला आहे. स्प्रे मारून घेऊन त्याच्यावरती जी काही कीटकनाशकांचे जे प्रादुर्भाव झालेला आहे तो आपण त्या स्प्रेमुळं पूर्णपणे कमी करून घेतला आहे. आणि स्प्रे घेत असताना त्याच्यामध्ये आपण जे काही म्हणजे व स्प्रेद्वारे जे अन्नद्रव्य देता येतात ते आपण त्या अन्नद्रव्य पण आपण या मक्याला दिलेले आहेत. त्यामुळं कसं मका व्यवस्थित वाढ आणि त्याची पानाची जी काळोखी आहे ती व्यवस्थित येईल. त्यामुळे आपण अशी मक्याला व्यवस्था करत आहे आणि आज आपण युरिया बांधून घेऊन याला कोळपणी करणार आहे.